To you, happy birthday dear, happy birthday. तर आता चला, बर्थडेचं डेकोरेशन पण छान मस्त तयारी केलेलं आहे. सगळ्यांनी मिळून मस्त बर्थडेची तयारी केली आणि पावभाजी मस्त झाली आता आपली. तर सगळं पावभाजी वगैरे झाले, पण बाहेर पाऊस चालू होता, त्यामुळे अजून कोणी आले नाही. तर सगळ्या मावशींना बोलवले, मामांचे पण येणार आहे, सगळे येणार आहे, पण पावसामुळे सगळे काही अटकले गेले. आता माझी देवपूजा झाली, धूप वगैरे लावून दिले, थोडासा धूर दिसत असेल. आणि आता डुबून ते खेळत आहे. साईचं बघा काय चाललंय. नम्रता, आई ते सगळे काही रेडी येऊन बसलेले आहेत. आता birthday celebration कसं होतं तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
यो बापू.
जारवाला जार घेऊन आलाय, जारवाला जार घेऊन आलाय.
संध्या मावशी मला म्हणली होती.
काका आले. सौरभ भाऊ आणि मिस्टर केक घ्यायला गेलेले होते बाहेर, ऑर्डर दिलेली होती. आणि येताना बघा पूर्ण ओलचिम होऊन आलेले. तर जेव्हा गेले तेव्हा पाऊस थांबलेला होता, मावशीन ते आले तेव्हा. पण ना हे बघा आता म्हणजे पाऊस त्या दिवशी ना 5-10 मिनटं थांबायचा आणि पाऊस पुन्हा सुरुवात करायचा यायला, आणि जोरात होता त्या दिवशीचा पाऊस. तर आता जेवढे आले तेवढे बाकी येणार होते. तर सगळे पाऊस थांबण्याची वाट बघत होते. तर लोणारवाडीच्या मावशीलाही बोलवलं होतं, म्हणजे माझ्या सासरचेही येणार होते, तरीही पण मग पाऊसच थांबला नाही. आणि लोणारवाडी भाटवाडी थोडा लांबचा टप्पा पडतो ना, त्यामुळे ना त्यांना काही येणं शक्य झालं नाही पावसामुळे. नाही तर बोलवलं होतं सगळ्यांना. आत्यांची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे त्याही नाही आल्या. आणि हे बघा पाऊस आला म्हणजे लाईट जाणारच. तर तुमच्याकडे जाते का पाऊस आल्यावर लाईट, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मामी आल्या तर म्हटले चला लाईट काय, लाईटची वाट बघत होतो पण लाईट काही येतच नव्हती. तर म्हटले आता जेवण वगैरे सुरुवात करून देऊ. तर लहान मुलं होते, लहान मुलांनाही भूक लागलेली होती. तर म्हटले लाईट येईपर्यंत वाट बघू लाईटची, आली तर ठीक आहे, पण आली लाईट आली तर मग म्हणजे असं काही कार्यक्रम असला, लाईट गेली का खूप गोंधळ होऊन जातो. पण मग टॉर्च वगैरे लावल्या, मेणबत्ती वगैरे लावल्या, तर कॅन्डल लाईट डिनर म्हटले चला करा माझ्या बड्डेच्या दिवशी. तर मस्त पुढे सगळे काही कॅन्डल लावलेलं होत्या. म्हटलं तर सगळ्या म्हणजे छोट्या मुलांना, माणसांना बसून देऊ, त्यांचं जेवण वगैरे करू आणि लाईट आली तर ठीक आहे. आणि लाईट आली, जेवण करता करताच लाईट आली. तर असा माझा birthday celebration झाला. कसा झाला सगळं व्हिडिओमध्ये आहे. भरपूर सारे गिफ्ट भेटले. तर कोणी काय गिफ्ट दिलेले आहे, तुम्हालाही बघण्याची इच्छा असेल ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
हॉस्पिटलची गाडी नाही ना ते.
पुढं दाखव ना, जेवायला बसले सगळे. आता लाईट आलाय, आता पट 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 पाव गरम करा मस्तपैकी. माझ्या अर्चना मी थकले तरी करताय.
प्रियंकाचा बर्थडे आहे, पण आज खूप उशीर झाला, त्यामुळे मला कसं तरी वाटतंय.
नाही नाही, हे काय काम ठेवलंय तुम्हाला. माझ्या पप्पांना दाखव ग. तुम्ही पण या व्हिडिओ मधून बड्डेला. लाईट गेली होती हो, आत्ताच आली. लाईट गेली होती, लाईट लाईट गेली होती, आत्ताच आली. Thank you. तो मला हसू राहिला. हो, तुम्हाला व्हिडिओ कॉल करतो ना आम्ही.
पावभाजी खायला या, पावभाजी खायला या म्हणले. आम्ही एक तास झाला.
<laughs>
थांबा, इकडे दाखवते अजून कोण कोण आले, थांबा, अजून दाखवते. थांबा.
ए नम्रता, दूध गरम होतंय. तर पप्पांचाही कॉल आलेला होता, व्हिडिओ कॉल, त्यांच्यासोबतही बोलले. तर म्हणजे असं काही फंक्शन वगैरे असलं तर पप्पांना मिस तर आम्ही करतोच, म्हणजे त्यांची कमतरता भासतेच. पण आम्ही व्हिडिओ कॉलवर त्यांच्यासोबत सगळं काही शेअर करत असतो. तर birthday celebration करतानाही व्हिडिओ कॉल केलेला होता, तेही सहभागी होते कार्यक्रमाला. तर त्यांचंही म्हणजे तेही आले होते व्हिडिओ कॉल मार्फत बड्डेला. तर असा कोणताही कार्यक्रम असला ना, आम्ही त्यांना व्हिडिओ कॉल मार्फत दाखवत असतो. तर तेही आपल्यासोबतच आहेत.
तर तुमच्यासोबतही थोडीशी क्लिप शेअर केली आहे. आता लाईट आलेले होत्या, जेवण वगैरे सगळ्यांचे झालेले होते आणि आता औक्षणाचं ताटही वहिनीने रेडी केले होतं आणि डेकोरेशन छान केलेले आहे ना. तर खरंच तर thank you so much सगळ्यांना, माझ्या फॅमिलीला, माझ्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना. खरंच म्हणजे माझा हा आजचा दिवस आहे ना खूप स्पेशल बनवला आणि खरंच मी खूप खुश होते. तर बरेच ताईंच्या कमेंट होत्या, तू खूप आनंदी आहे, आनंदीच राहा. तर खरंच thank you so much. हे बघा छान मस्त आपले यूट्यूबर टाकलेले केकवरती. तर राहुलने, मामाने, सौरभ भाऊने केक आणलेले होते. तर रसमलाई मला आवडते ना, तर सौरभ भाऊने रसमलाईचाच केक ऑर्डर केलेला होता. हे बघा सई, अंशू, शिव, आरुष सगळे माझ्या साईडने उभे आहे. आणि आता बड्डे सेलिब्रेशनला सुरुवात करू. आणि सगळी फॅमिली आलेली होती. खूप छान असा माझा आहे ना ह्या घरामध्ये मस्त हा बड्डे सेलिब्रेट झाला. आणि तुम्हालाही कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजीने पहिले औक्षण केलं, त्यानंतर आमच्या आईने, तर आईनेही छान मस्त असं गिफ्ट दिलेले आहे. सगळं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. खरंच म्हणजे म्हणजे माझा बड्डे ना हा मला असं होतं माझा बड्डे कधी येईल, म्हणजे अशी एक उत्सुकता असते. तर बड्डेच्या 8 दिवसापूर्वीच मी सगळ्यांना सांगते माझा बड्डे आहे असं, आणि सगळे माझा बड्डे खूप स्पेशल बनवतात. म्हणजे लहानपणापासून माझा बड्डे हा खूप छान पद्धतीने असं सेलिब्रेशन केलंच जातं. तर म्हणजे मी लग्नाच्या पहिले हे माझा प्रत्येक बड्डे खूप छान झाला आहे आणि लग्नानंतरही इकडची पण तिकडची पण फॅमिली माझा बड्डे सेलिब्रेशन खूप मस्त करते. तर खरंच माझ्या फॅमिली खूप माझ्या सपोर्टिव्ह आहे आणि आमच्या आई पण खूप छान आहे. काल कमेंट खूप खूप छान होत्या. तर खरंच म्हणजे आमच्या सासूसुनांची जोडी खूप छान आहे. म्हणजे सून नव्हे ती मी त्यांची लेकच आहे, तर असं म्हटले तरी चालेल. तर बरेच ताई म्हणतात तुमची म्हणजे सासू सुना वाटत नाही, लेक आणि आईच वाटते, तर आहेच. तर आईंनीही औक्षण केलं, त्यानंतर मम्मींनी औक्षण केलं आणि मावशीन त्याही आलेल्या होत्या, त्यांनी सगळ्यांनी औक्षण केलं. प्रत्येकाने मला गिफ्ट दिलेले आहे. सगळे तुम्हाला आहे ना गिफ्ट ओपनिंग करते ना तोही तुम्हाला व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणारच आहे मी. हे बघा सई अंशू मस्त साईडला उभे आहे मस्त आणि त्या वाट बघताय कधी केक कट करेल आम्ही आणि कधी खाऊ. आणि केक कट केल्यावर दोघींनी मस्तपैकी केकवर एक असा हल्लाच केला, मस्तपैकी वरचे सगळे काही क्रीम, रसमलाई सगळं काही खाऊन घेतलं. हे बघा मम्मीनेही मला छान मस्त गिफ्ट आणलेलं होतं. सगळं कोणी काय गिफ्ट दिलेले आहे सगळं तुमच्यासोबत शेअरच करणार आहे मी. तर चला, तर मावशी आलेली होती, तर तिनेही औक्षण वगैरे केलं आणि तिनेही केक आणलेला होता मस्तपैकी छान. तर खरंच सगळे केकची टेस्ट ही खूप छान होती.
चला मध्यभागी तुम्ही कट कट करा. तुम्ही हा, तुम्ही हा.
जाऊ का?
ते पोरींची तोंड मागं घे बाई.
अशी बघ.
साठ झाले.
मागं जाईल.
पुढं फोटो.
सही बघा.
लय घाबरली.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear. Happy birthday to you.
इकडे बघा.
चला इकडं व्हा तुम्ही, गपचूप बसा. अजून व्हायचाय कार्यक्रम.
घे, आवर घे.
घ्या तुम्ही दोघी, चॉकलेट घ्या
ए, घे. हा, देऊ दे.
चला बाय.
चला चला.
ए, दार उघडा रे. बाई, गिफ्ट कोणाला दाखवू नका, म्हणजे सगळे उद्या व्हिडिओ पाहतील.
ए, वेस्ट काय ग?
उद्या व्हिडिओ पाहतील माझा.
आता नाही, उद्या दाखव सगळे गिफ्ट.
लागलंय. हा?
सगळे खोलून उद्या ओपनिंग. मिस्टरांनी पण दिले छान गिफ्ट.
हा ना मग वेस्ट आहे समोर.
बघू आपण काय आहे याच्यामध्ये पण.
ए, काय आहे?
काय माहिती
कुठं आहे?
काय माहिती.
ए, एक मिनिट, गल्ली ती गल्ली.
तर केक कटिंग झालं. मिस्टरांनीही छान मस्त असं गिफ्ट दिलं. खरंच खूप छान आहे. तुम्हाला तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये ना पुढच्या नेक्स्ट पार्टमध्ये बघायला भेटेल, कारण व्हिडिओ खूप मोठे होतात ना, त्यामुळे मला पार्ट म्हणजे थोडे थोडे तुमच्यासोबत शेअर करायला लागत आहे. तर ही माझी सगळ्यात लहान मावशी आणि काका आणि त्या मावशीचे दोन मुलं, तर वेदांत आणि आरुष तेही आलेले होते. आणि सई बघा ना, केकवरची सगळी रसमलाई आहे ना, सगळे काही मस्त खाते खावं. आणि अंशू गेली होती क्रीम वगैरे घेऊन आणि सई काही तिथून हलायलाच तयार नव्हते. हे बघा, प्रत्येक फोटोमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये आहे. जोपर्यंत सगळ्या केकवरची रसमलाई संपली नाही ना, तोपर्यंत ती तिथून हललीच नाही. तर दोन्हीही आजी तर त्यांच्यासोबत मस्त फोटो काढले. तर माझ्या आजीने ना मला पैसे देत होती. म्हटले अगं मी काही लहान आहे का पैसे द्यायला? पण म्हणजे आजीसमोर आपण कितीही मोठे झालो तरीही आपण त्यांच्यासाठी लहानच असतो. ती म्हणते नाही घे माझ्याकडून गिफ्ट तुला, म्हणजे पैसे घे तुला. तर म्हणजे पहिल्यापासून ते पैसे देतात बड्डेला आजी आजोबांका आपण म्हणजे हक्काने पैसे मागायचो लहानपणी. तर ती तिने दिले. तर मामा मामी, तर थोडासा <laughs> जोक झाला त्यामुळे आम्ही हसतोय. आणि हे बघा, अंशू साईचा पुन्हा सुरू केक खायला सुरुवात झालेली आहे. तर असं माझं खूप छान मस्त birthday celebration झालं. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. ओ बापरे, आता सगळे गिफ्ट झाले.
तुम्ही एकच गिफ्ट नाही देते सगळ्यांना.
खालचे काढून दिले
पोळीचं घेऊ का तुझं घेऊ?
दोन्ही सगळे लागत.
एका
काय
जेवढे घेऊन राहिले तेवढे द्यायचे पण बघा आपल्याला.
फोटो तिकडे. या वर्षी दिलंय, लग्न झालं एकच द्यायचं बाई. तर सौरभ भाऊनी आणि वहिनीही खूप छान मस्त गिफ्ट दिलेले आहे. सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि म्हणजे प्रत्येक ताईंच्या कमेंट राहतात, तुझ्या वहिनी, तुझ्या मामी खूप छान आहे. म्हणजे आल्यानंतर त्या कधी बसताना दिसत नाही, आल्या की लगेच कामाला सुरुवात करतात. तर त्यांना म्हणजे असं काम दिसलं की आम्ही म्हणतो बसा थांबा, पण त्या अजिबात थांबायला तयार नाही. तर दोघीही तशाच आहे, मामी आणि माझ्या वहिनी. तर खूप छान आहे आणि त्यांचा स्वभाव खूप म्हणजे वहिनी तर लगेच मिक्स होऊन गेल्या आणि मामींना तर तुम्ही सगळेजण ओळखतात. तर ते अजिबात म्हणजे काम दिसलं की लगेच करायला तयार. तर आम्ही सांगतो बसा, तरी त्या अजिबात ऐकत नाही. तर खूप साऱ्या ताईंच्या कमेंट असतात, तुझ्या वहिनीही मिक्स झाल्या लवकर आणि तिलाही कामाचं सांगायला लागत नाही. तर खरंच खूप स्वीट आहे माझ्या वहिनीही आणि मामी आणि वहिनी दोघीही खूप छान आहे. आणि दोघींनीही पण सुहासिनींच्या दिवशी पण भरपूर तयारी केली आणि आता बड्डेच्या दिवशीही तयार केली. तर मामी थोडेसे लेट आले तरी त्या म्हणते मला खूप वाईट वाटते, मी तुमच्या बड्डेच्या दिवशी लेट आले. पण त्यांनी ना घरातलं आवरायला काढलं होतं. म्हटले अहो काही नाही, मला फक्त पावभाजी करायची होती आणि आता थकले आहे, तुम्ही थांबा. तरीही त्या नाही नाही मी काही काम केलेलं नाही, मला करू द्या असं म्हणताय. तर खरंच दोघी मस्त आहे, छान आहे, तुम्ही सगळ्यांनाही आवडतात. तर thank you so much. तर त्याही माझ्या डेली ब्लॉग बघतात वहिनी आणि मामी. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला मी thank you बोलते. तर हे बघा पूजा आणि दाजीही आले. तर आता आम्ही जेवण करायचं बाकी होतो. तर वहिनी, अर्चना मामी, तर आता अर्चना मामींचं जेवण झालेलं होतं, तर ते आता घरी निघाले. तर आता आम्ही इथे दीदी, नम्रता आम्ही बाकी होतो, तर आम्ही जेवण करायला बसलो आहे, कारण आम्ही birthday celebration झालंच जेवण केलं.
तर आम्हाला भूक नव्हती जास्त काही. तर मामींना थकल्या होत्या, तर त्यांना म्हटलं तुम्ही जेवण करा. आणि म्हणजे त्यांना आता जायचं होतं, कारण बाबा आलेले नव्हते, तर ते घरीच थांबलेले होते ना, त्यांना त्यांना डबाही न्यायचा होता. तर म्हटलं नाही, तुम्ही जेवण करा, आम्ही जेवायला बसतो. तर माझं फोटोशूट चालू होतं, तर त्यांचं जेवण वगैरे झालं आणि आता सगळे काही घरी निघाले आणि सई लागली होती त्यांच्या मागे. तर असं माझं birthday celebration झालं. तर पूजा दिदी आणि दाजी आलेली होते, त्यांनीही छान मस्त केक आणला होता. तर पुन्हा एकदा आपलं केक कटिंग झालं आणि पुन्हा फोटोशूट झालं. तर काही फंक्शन, बड्डे काही असले की फोटोशूट काही थांबायला नावच घेत नाही. तर फोटोशूट कार्यक्रम संपेपर्यंत चालूच असतं. तर असा माझा खूप मस्त स्पेशल, खरंच छान एकदम स्पेशल बनवला सगळ्यांनी मिळून. तर हा केकची ही फ्लेवर खूप मस्त होता, स्ट्रॉबेरी केक होता, खूप छान. तर सईने पुन्हा आता येऊन पुन्हा वरची क्रीम खायला तयार.
To you, happy birthday to you, happy birthday dear Priyanka, happy birthday to you.
हे पहिले घ्यायचं होतं.
धरा.
तर birthday celebration झालं, केक कटिंग झालं. तर त्यानंतर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आम्ही सगळेजण आहे ना बसलेलो होतो, गप्पा मारत होतो. तर मिड नाईट सेलिब्रेशन झालं. तर त्या दिवशीच्या सईच्या करामती मी सगळ्यांना सांगत होते. सगळेजण सईला खूप जास्त हसत होते, कारण खरंच सई खूप हुशार आहे. आणि सगळ्यांना तिने 12 वाजता तिने सगळ्यांना उठवलं, मम्मीचा बड्डे आहे उठा, केक कापायचा आहे असं म्हणून सगळ्यांना उठवलं. तर त्यांना आता जायचं होतं घरी. तर पुन्हा एकदा त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि तेही निघाले. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.